नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपणाला या दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. मंडळी, आजपासून Sarvdarshan यूट्यूब चॅनलवर एक सर्वसामान्यासाठी चर्चा असणार आहे. Sarvdarshan सर्वसामान्य चर्चा, आणि या चर्चेमध्ये तुम्हाला तुमचं मत या ठिकाणी सांगायचं आहे. मंडळी, आज पहिल्या या एपिसोडच्या निमित्तानं मी तुम्हाला परत एकदा शुभेच्छा देतो आणि आता आपण सर्वसामान्य माणसासाठीची चर्चा करायला सुरुवात करूया. यंदा पाऊस अपेक्षेपेक्षा जास्त झाला, शेतकरी अडचण आला अडचणीत आला, सर्वसामान्य माणसालाही जास्त पावसाची अडचण झाली. नियोजित असलेलं अन्नधान्य यंदा जास्त निघेल असं वाटलं होतं, पण पाण्यामुळं त्याचं खूप नुकसान झालं. सरकारकडं मदतीची याचना करण्यात आली. सरकारच्या मदतीची रक्कम काही दिवसात येईल. प्रश्न असा आहे, एकीकडं शेतीतलं अन्नधान्य आता बाहेर निघाल्यानंतर त्याला कवडीमोल किमतीमध्ये घेतलं जात आहे आणि त्यासोबतच उलट परिस्थिती आहे. आज बाजारामध्ये शेअर मार्केट पण वर गेले आणि सोने पण वर गेले. शेअर मार्केटला आपण थोडंसं पाठीमागे ठेवूया, पण जर सोन्याचा विचार केला आपण तर भारतीय संस्कृतीमध्ये, खास करून महाराष्ट्रीय जीवनपद्धतीमध्ये सर्वसाधारण धार्मिक कार्यक्रमामध्ये सोन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मग डोहाळ जेवण असेल, एखाद्याचं लग्न जमवण्याचा कार्यक्रम असेल, एखाद्याचं कुंकू लावणं असेल, टिळा लावणं असेल, प्रत्यक्ष लग्नाचा कार्यक्रम असेल, एखादं मूल पाहायला जाणारे कुटुंबातले लोक असतील, काहीतरी सोन्याचा दागिना घेऊन जावं आणि त्यांच्या घरामध्ये कायमस्वरूपात समृद्धी यावी असा एक विचार असतो. मंडळी, या विचाराला आपल्याला टाळता येणार नाही. म्हणजेच किमान ग्रामभर, दोन ग्रामभर आणि काही अंशाने त्यापेक्षा अधिक सोनं घेऊन जाणं हे दोन्ही कुटुंबाच्या दृष्टीने योग्य समजलं जातं. असं असताना गेल्या दोन अडीच वर्षामध्ये बावन्न हजार सोन्यापासून आज सव्वा ते दीड लाख रुपये सोन्याची किंमत होते आहे. एवढं पैसे देऊन सोनं खरेदी करावे लागेल. भले तुम्हाला ग्राम, दोन ग्राम, पाच ग्राम, दहा ग्राम करावं लागत असेल, पण तुमच्यातल्या धार्मिक कार्यक्रमामध्ये तुम्हाला ते थोडं तरी खरेदी करावं लागणार आहे. या गोष्टीसाठी कोण जिम्मेदार असेल आणि काय करता येऊ शकेल? मंडळी, आजच्या या सर्वसाधारण चर्चेमध्ये आपल्याला सहभागी व्हायचं आहे. तुम्हाला असं वाटतंय की शेतकऱ्यांच्या उत्पादित मालाला किंमत मिळाली पाहिजे, मग काय करता येईल? आणि तुम्हाला असंही वाटतंय की अवास्तव वाढलेली सोन्याची किंमत कमी व्हायला पाहिजे, त्याबद्दल ही चर्चा व्हायला पाहिजे. चला, आजपासून या चर्चेत सहभागी होऊया. तुम्हाला जे काही वाटतंय ते किमान चार ओळीमध्ये लिहून पाठवायचं आहे. अर्थात संदेश बॉक्समध्ये आम्ही आपल्या नावासह आपला विचार त्या ठिकाणी अपेक्षित धरतो आणि दररोज अशा सुंदर चोवीस तासामध्ये येणाऱ्या प्रतिक्रिया ज्या असतील त्यापैकी सर्वोत्कृष्ट प्रतिक्रियावर दुसऱ्या दिवशी त्यांचं अभिनंदन केलं जाईल आणि मग दुसऱ्या दिवशी किंवा दुसऱ्या एपिसोडला नवीन विषय तुमच्यासाठी दिला जाईल. मंडळी, आपण विचारवंत आहात आणि म्हणूनच आपण वेळ काढून Sarvdarshanला पाहता. माझी विनंती असणार आहे, Sarvdarshan चॅनलचा हट्ट धरा, आपल्या मित्रांनाही सबस्क्राईब करायला लावा, आपण स्वतःही सबस्क्राईब करा.
ते चॅनल पाहत राहा. जे योग्य वाटलं ते लाईक करा, शेअर करा आणि Sarvdarshanच्या सर्वसामान्य चर्चेमध्ये सहभागी होऊन चला बुद्धीला चालना देऊया. मी तुमच्या सर्वांच्या उत्तरांची वाट पाहतो आहे. आता प्रश्न अजून एकदा ऐका. शेतकऱ्यांच्या कमी होत असलेल्या भावासाठी, अर्थात उत्पादित मालाच्या भावासाठी कोण जिम्मेदार आणि काय करता येईल? तर वाढत्या सोन्याच्या भावासाठी नेमकं कोण जिम्मेदार आहे आणि त्यासाठी काय करता येईल यावर या चर्चेमध्ये आपापलं मत प्रदर्शित करायचं आहे.